मी Jay Kisan green India technology कंपनीकडनं आलो आहे, दीपक पाटील, आणि मी आलो आहे आज जरूळ, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर आपण सर्वात प्रथम शेतकरी बंधूचं नाव जाणून घेऊ.
रमेश नानासाहेब मतसागर.
तर रमेश भाऊ मतसागर यांनी Jay Kisan green India technology कंपनीचे बायोलॉजिकल बेसल डोस सहा बॅगचं किट वापरलेलं होतं हे कांद्यासाठी. आणि हे जे कांदे आहेत तुम्ही बघू शकताय, आज हे कांद्याचे जे टणक आहे, डबल पत्ती माल आहे आणि जम्बो साईज झालेली आहे. तर कांद्याचा ॲव्हरेज किती निघाला आपण शेतकरी बंधूकडनं जाणून घेऊ आणि कांद्याला कसे रिपोर्ट मिळाले, चालू वर्षी कांदे कसे निघाले इतर शेतकरी बांधवांच्या तुलनेत.
कांदे दोनशे क्विंटल प्लस निघले एका एकरामध्ये.
हम्म.
पहिले दीडशे क्विंटल, एकशे साठ क्विंटलपर्यंत निघायचे.
तर तुम्हाला चालू वर्षी दरवर्षापेक्षा चांगला ॲव्हरेज मिळाला.
चांगला आवरेज मिळाला.
तर इतर शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिते तुम्ही?
ग्रीन इंडिया कंपनीचं वापरावं, चांगलं आहे. त्याच्या त्याच्यामध्ये पोटॅश आहे, कांदा पेशल सहा बॅगचं किट येतं, चांगलं आहे.
तर सगळं सहा बॅगचं किट आहे. तर त्याच्यामध्ये बोनोमिल पावडर येतं, नीम पावडर येतं, त्याच्यानंतर पोटॅश येतं. तर हे जे सहा बॅगांचं किट बनवलेलं आहे bio power six G plus मायक्रोरायझा, तर बघू शकताय तुम्ही कांद्याची ही जी क्वालिटी ही समोरच दिसते. लाईव्ह आम्ही चाळीवर आलेलो आहे आणि असे अनेक शेतकरी बांधवांचे आम्ही व्हिडिओ बनवून यूट्यूबला अपलोड केलेले आहे. तर तुम्ही यूट्यूबला पण Jay Kisan green India technology नाव सर्च करू शकता आणि असे अनेक शेतकरी बांधवांचे जे मेहनतीने कांदे काढलेले आहेत किंवा इतर पिकं घेतलेले आहेत त्यांचे व्हिडिओ आम्ही यूट्यूबला टाकलेले आहेत. तर तुम्ही Jay Kisan green India technology यूट्यूबला जाऊन चॅनलवर तुम्ही बघू शकता. यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे अनेक व्हिडिओ बघू शकताय तुम्ही. त्याच्यानंतर जे आता इथून पुढं जर लाल कांदे, रांगडे कांदे जे लागवड होणार आहे, त्याच्यानंतर उन्हाळा कांदे लागवड होता टप्प्याटप्प्याने, तर तुम्ही लाल कांद्याला पण जे बिगर खादीचे कांदे लागवड करता तर जास्त कमी जर समजा आपण एक दीड महिन्यापर्यंत, दोन महिन्यापर्यंत जर खादच नाही टाकली तर शेवटच्या एका महिन्यामध्ये कांद्याची साईज होत नाही. तर त्याच्यासाठी बायोलॉजिकल खत असतं, याच्यामध्ये युरियाचं प्रमाण नसल्या कारणाने कांद्याला लावून धरतं आणि लॉंग टाईम कांद्याला रिपोर्ट चांगलं देतं. म्हणजे जर समजा दोन महिन्यापर्यंत या कांद्याला जर असं ह्या बेसल डोसने लावून धरलं तर तुम्ही दोन महिन्यानंतर दुसरं रासायनिक खताचे एखाद दोन गोणी टाकून कांदे सुरळीत आपले निघून जातात. तर जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं खत एकदा अवश्य वापरून बघा. बऱ्याच शेतकरी बांधवांनी वापरलेलं आहे, तुम्ही पण वापरा. तुम्ही काय सांगू इच्छिते?
पहिलं आम्ही पाच सहा गोण्या टाकायचो, दहा सव्वीसशे झालं, सहा सहा सात सात गोण्या एकरी टाकायचो.
हो,
पण आता बेसल डोस टाकला, त्यात मिक्स करून फक्त दोन गोण्या दहा सव्वीस टाकलं होतं, तर कांद्याची साईज चांगली झाली.
बरोबर. तर तर कांद्याची साईज चांगली झालेली आहे, कांदा टणक पण आहे आणि कांद्याला जम्बो साईज माल निघालेला आहे. कांद्याची जी प्रत आहे ते दरवर्षाच्या सडगांपेक्षा तुम्हाला किती फरक वाटला?
पन्नास साठ टक्के फरक आहे यावर्षी.
तर असे अनेक शेतकरी बांधवांचे आम्ही यूट्यूबला व्हिडिओ टाकतो, जे व्हिडिओ बनवून त्यांची प्रतिक्रिया येते की मार्केटला पण हायेस्ट माल जातोय आणि जी सडगाणे ते दरवर्षापेक्षा जे आमचे आतापर्यंत पन्नास टक्के साठ टक्के कांदे सडून फेकून द्यावं लागायचे. तर आमचं मार्केटला कांदाही हाय हायेस्ट जातो आणि कांदा पण टिकलेला आहे. तर अ, शेतकरी बांधवांनी जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं खत एकदा नक्की अवश्य वापरून बघा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. डबल पत्ती माल आहे हो, एकदम टणक माल आहे.
हम्म.